शेती संबंधातील ठळक बातम्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. पश्चिम घाटमाथ्यासह कोकणा धरणाच्या पाणलोटात पावसाची बऱ्यापैकी उघडीप असली तरी कमालीच्या उष्मानंतर अनेक ठिकाणी ढगफुटीसदृश पाऊस होत असल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. पुणे जिल्ह्यातून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. नियमित पीक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी प्रोत्साहन योजनेअंतर्गत 33,000 शेतकऱ्यांना प्रत्येकी 50,000 रुपये अनुदान देण्याची प्रक्रिया सहकार आयुक्तालयाद्वारे सुरू करण्यात आलेली आहे. याच्यामुळे तेथील पात्र शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. नागपूर जिल्ह्यात मागच्या वर्षीच्या खरीप हंगामात झालेल्या नुकसानासाठी जिल्ह्यातील 93,719 शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या माध्यमातून 113,18,44,000 रुपयाची भरपाई या ठिकाणी मिळाली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढचे अपडेट पाहूया. तर लवकरच PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. जर तुम्ही PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे, कारण की PM किसान योजनेचा 18वा हप्ता सप्टेंबरच्या किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती येऊ शकतात असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. या सप्ताहात हळद व सोयाबीन यांच्या किमती उतरल्या आहेत. सोयाबीनच्या किमतीने ऑक्टोबर 2023 नंतर पुन्हा एकदा निचांकी पातळी गाठली आहे. टोमॅटोच्या किमतीसुद्धा वाढत्या आवकामुळे घसरल्या असल्याचं दिसून आलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्य शासनाने गेल्या 2.5 वर्षात सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून वीज क्षेत्रात मोठी कामगिरी केली आहे. राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना एप्रिलपासून पुढील 5 वर्षे मोफत वीज देण्यात येत आहे. तर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना व मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून दिवसा वीज पुरवठा करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.